आशाताई, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ हा नोव्हेंबर 2025मधील अत्यंत महत्त्वाचे मुद्दे या घटकावरती आधारित असणार आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय खास आहे आशाताई, त्यामुळे हा जर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर तुमच्या PSCच्या इतर आशाताईंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण की यानंतर प्रत्येक महिन्यातील अतिशय महत्त्वाचे उपयुक्त असे जे आशा स्वयंसेविकाच्या दृष्टीने मुद्दे आहेत किंवा महत्त्वपूर्ण माहिती आहे किंवा प्रश्नावली वगैरे असेल तर ती तुम्हाला या चॅनलवरती मिळून जाईल, ती देखील 20 तारखेच्या अगोदर. त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा ताई. तर बघा, प्रश्न क्रमांक 7वा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे द्या. कुपोषण टाळण्यासाठी कोणते 6 संदेश वापरतात? तर पहिला संदेश बघा, जन्मानंतर पहिल्या तासात स्तनपान सुरू करा व चीक दूध, त्यालाच आपण कोलेस्ट्रम म्हणतो, ते नक्की द्या, ज्यामुळे बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. हा झाला पहिला संदेश. त्यानंतर दुसरा बघा, 6 महिने निव्वळ स्तनपान करा, पाणीही देऊ नका, गरज असल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याने ORS द्या. परंतु जास्त करून तर ते मध वगैरे चाटवायचं वगैरे असेल तर तशा प्रकारच्या गोष्टी करू नका, किंवा उन्हाळ्यात बाळ जन्मले त्याला तहान वगैरे लागत असेल असा विचार करून पाणी पाजणं हे चुकीचं आहे. तर 6 महिन्यापर्यंत फक्त निव्वळ स्तनपान करण्याचा सल्ला द्या, यामुळे कुपोषण टाळलं जाऊ शकतं. तर त्याच्यानंतर बघा, 6 महिन्यानंतर पूरक आहार सुरू करा. घट्ट, अर्धघट्ट, ऊर्जासंपन्न, प्रथिनयुक्त व दिवसातून आवश्यक त्या वेळी बाळाला खाऊ घाला. त्यानंतर बघा, 2 वर्ष किंवा त्यापुढे स्तनपान चालू ठेवा. पूरक आहारात विविधतेने 4पेक्षा अधिक अन्न घटक द्या. तर 2 वर्षानंतर मात्र बाळाला पूरक आहार चालू ठेवा, स्तनपानासह पूरक आहार द्यायचा आहे, परंतु या पूरक आहारामध्ये 4पेक्षा अधिक अन्न घटकांचा समावेश करून वेगवेगळ्या चवीचे असे पदार्थ त्या बाळाला खायला द्यायचे आहे. तर यामुळे देखील कुपोषण टाळले जाऊ शकते. तर हा कुपोषणाचा चौथा संदेश आहे. तर त्यापुढे बघा, स्वच्छता, सुरक्षित आहार पद्धती पाळा. तर यामध्ये हात धुणे, स्वच्छ भांडी आणि स्वयंपाक वगैरे करताना किंवा म्हणजे जे हात वगैरे धुवून स्वच्छ घ्यायचे आहेत किंवा हात धुण्याची जी योग्य पद्धत आहे तर ती वापरा. पाणी स्वच्छ आणि निर्जंतुक केलेले, फळे भाज्या वगैरे असतील तर त्या धुवून वगैरे घ्या. तर हा कुपोषण टाळण्याचा 5वा संदेश आहे. तर त्यापुढे बघा, प्रतिबंधक सेवा द्या. तर यामध्ये वेळेवर म्हणजे वयोगटानुसार लसीकरण द्या. यामध्ये व्हिटॅमिन ए त्याचबरोबर जे व्हिटॅमिन एचे डोसेस वगैरे असतात तर ते जंतनाशक गोळ्या म्हणजे अल्बेंडेझॉल, IFA syrup आणि अतिसारामध्ये ORS किंवा झिंकच्या गोळ्या द्या. तर हे जे काही 4 संदेश आहेत तर ते आपण कुपोषण टाळण्यासाठी वापरतो. तर त्यापुढील प्रश्न बघा, HBYC कार्यक्रमाची उद्दिष्ट व पोषण अभियानाची उद्दिष्टे. तर हा जो काही HBYC कार्यक्रम आहे तर त्याची उद्दिष्टे आपण सुरुवातीला बघूयात. तर पहिलं उद्दिष्ट बघा, 4 ते 26 महिन्यातील बालकांमध्ये रुग्णता व मृत्यू कमी करणे आणि पोषण स्थिती योग्य राखणे, वाढ व प्रारंभिक बाल विकास सुधारण्यासाठी नियोजित गृहभेटीचा सल्ला व सेवा देणे. तर यामध्ये आशा स्वयंसेविकेकडून 3, 6, 3, 6, 9, तर बघा, आशा सेविकेंकडून 3, 6, 9, 12 व 15व्या महिन्यात 5 गृहभेटी देऊन यामध्ये बाळाचं वजन पाहणं किंवा लसीकरण योग्यरित्या झालं आहे की नाही, वयोगटानुसार लसीकरण झालं की नाही हे पाहणं, त्यानंतर वाढ आणि विकासाचं आरेखन करणं, यामध्ये बाळाची वाढ ही वयोगटानुसार होत आहे की नाही हे याचं देखील आरेखन केलं जातं. त्याचबरोबर स्वच्छतेच्या सवयी म्हणजे हात स्वच्छ धुणे वगैरे, स्वच्छ पाणी वापरणे आणि ज्या काही स्वच्छतेच्या सवयी आहेत तर त्या देखील सांगितल्या जातात. त्याचप्रमाणे हात धुण्याची योग्य पद्धत आणि आहार समुपदेशन म्हणजे 3, 6, 9, 12, 15 महिन्याच्या बाळाला कशा प्रकारचा आहार वगैरे द्यायचा याची माहिती देखील देऊन दिली जाते. तर हे प्रामुख्याने या सर्व गोष्टींमुळे या HBYC कार्यक्रमाचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे त्या वयोगटातील बालकांचा वाढ विकास योग्यरित्या होतोय की नाही हे पाहणं, त्याचबरोबर त्यांच्यातील मृत्यूचं प्रमाण कमी करणं हे आहे. तर त्यानंतर बघा, पोषण अभियानाचे उद्दिष्ट 0 ते 6 वर्ष मुलांमधील ठप्प वाढ व कमी वजनाचे प्रमाण टप्प्याटप्प्याने कमी करणे, वार्षिक दराचे करणे व वार्षिक दराने लक्ष्य साध्य करणे. म्हणजे हे 0 ते 6 वर्ष मुलांमधील जी काही वाढ व कमी वजनाचे बाळाचे जन्मण्याचे प्रमाण जे काही आहे किंवा कुपोषणाचं प्रमाण आहे ते कमी करणे हे पोषण अभियानाचं मुख्य उद्दिष्ट आहे. त्याचप्रमाणे बघा, 6 ते 59 महिन्याच्या मुलांमधील रक्ताची कमतरता तसेच किशोरी व प्रजननक्षम महिलांमधील रक्तक्षयाचे प्रमाण कमी करणे, कमी वजनाचे जन्म कमी करणे, अंगणवाडी सेवांचा वापर करून दर्जा सुधारणे व बहुखात्यात समन्वयक वर्तन बदल म्हणजे IEC करणे. तर अशा प्रकारे ही पोषण अभियानाची आणि HBYCची उद्दिष्ट आहेत. हा व्हिडिओ इतर आशाताईंपर्यंत पोहोचवायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ किंवा प्रश्न क्रमांक 8चं उत्तर हवं असेल तर ते कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद ताई.